आपण आज सुकटची चटणी करतोय. सुकट छान आधी धुवून घेतली आहे, भाजून घेतली आहे उत्तम. भाजून घेतल्यानंतर ती चाळणीतनं चाळून घेतली, जेणेकरून त्यात जर रेतीचे कण असतील तर ते जावेत. आणि त्यानंतर ती धुवून घेतली, भाजल्यानंतर धुतलेली आहे आणि पुन्हा चाळणीतनं काढून घेतलेली आहे. आता छान फोडणी देण्यासाठी चांगलं तेल तापवून घेतलंय, त्यात जिरं मोहरी टाकली आहे, लसूण टाकलाय. जेवढी सुकट तेवढाच जवळजवळ कांदा यासाठी हवा असतो. आता हे छान लाल होईपर्यंत आपण तापवतोय. यामध्ये आता कढीपत्त्याची काही पानं टाकली आहेत, जेणेकरून चांगला वास त्याला कढीपत्त्याचा यावा. बरेच लोक कैरी टाकतात, पण आपण थोडा आंबटपणा यावा म्हणून टोमॅटो टाकतोय. हिरवी मिरची टाकली आहे तुकडे करून. काही जण बारीक अगदी तुकडे टाकतात, मी थोडे मोठे मोठे तुकडे टाकले. हळद, हळदीचा खमंग वास येईपर्यंत छान परतून घ्यायचंय. हिंग, हिंग पण टाकलाय, मसाला टाकलाय, काळा मसाला, तोही चवीपुरताच आहे, ज्याला जसा पाहिजे त्यांनी तसं तिखटाच्या मापात टाकायला हवं. चवीनुसार मीठ, याला मीठ थोडं कमीच लागतं. आणि आता ही सुकट त्यात टाकली आहे.
आणि आपली ही अशा पद्धतीने आपली ही सुकटची चटणी तयार झालेली आहे. ही भाकरीबरोबर छान लागते. कुठलीही भाकरी, ज्वारीची, तांदळाची किंवा मक्याची किंवा ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी. अर्थात चपातीबरोबर पण छान लागते, ज्यांना आवडते त्यांना.